2025मध्ये भारतीय तंत्रज्ञान उद्योगात कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्यांमध्ये मोठे बदल अपेक्षित आहेत. तज्ज्ञांच्या मते यावर्षी 50,000हून अधिक भारतातील IT क्षेत्रातील नोकऱ्या धोक्यात येण्याची शक्यता आहे. ही संख्या 2023-24 मधील अंदाजित 25,000 नोकऱ्यांच्या दुप्पट आहे. TCS, Infosys, take Mahindra आणि विप्रो यासारख्या प्रमुख भारतीय IT कंपन्यांनी आपल्या टीम्सची पुनर्रचना करण्यास सुरुवात केली आहे. या कंपन्या ऑपरेशनल आणि तांत्रिक बदलांचा भाग म्हणून कर्मचाऱ्यांची संख्या कमी करत आहे. TCS सुमारे 20,000 नोकऱ्या कमी करण्याची योजना आखत आहे, जेणेकरून कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आणि ऑटोमेशनल यासारख्या प्रक्रियेत समाविष्ट करता येईल. इन्फोसिस आणि टेक महिंद्राने मिळून 10,000हून अधिक पदे कमी केली आहेत. बदलत्या कौशल्याच्या गरजा, ग्राहकांच्या मागण्या आणि खर्च कमी करण्याचे उपाय यामागे कारणे असल्याचे वृत्त आहे. विप्रोमध्ये ही पुनर्रचना सुरू आहे, मात्र याबाबत अधिकृत आकडेवारी जाहीर करण्यात आलेली नाही.
IT क्षेत्रामध्ये चाललेले सततचे ले ऑफ आणि आता AIच्या न्यूजवरती की बाबा AIमुळं IT क्षेत्रामध्ये 25,000, 50,000 मोठमोठ्या कंपन्या काढणार आहेत, जसं की TCS, Wipro, Infosys. तर आमची राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकारला हीच विनंती आहे की तुम्ही यात बघायची भूमिका घेऊ नका आणि तुम्ही जे कंपन्या आहेत त्या कंपन्यांना डिस्कशनला बोलवून ते या सगळ्या प्रोसिजरमध्ये खरंच लेबर लॉज फॉलो करतात का, आणि एका बाजूला तुम्ही डिव्हिडंड देता, एका बाजूला तुम्ही शेअर बायबॅक करता आणि एवढा प्रचंड प्रॉफिट तुम्ही पर क्वार्टर येता दाखवता कंपनीसाठी, त्याचबरोबर तुम्ही एका बाजूला कर्मचाऱ्यांना काढता की ते टेक्नॉलॉजीला पूरक नाही आहेत, तर तुम्ही त्या अपस्किलिंगवरती का खर्च करत नाही? आणि एका बाजूला पंतप्रधान म्हणतात की रिस्किल, अपस्किल, पण इथं एम्प्लॉयला तुम्ही डायरेक्टली किल करताय under the name of technology, under the name of AI. त्यामुळे आमची गव्हर्नमेंटला तीच विनंती आहे की तुम्ही कंपन्यांना चर्चेला बोलवा आणि त्यांच्याकडून तुम्ही लिहून घ्या की तुम्ही खरंच कामगार कायदे फॉलो करताय. त्याचबरोबर तुम्ही कर्मचारी संघटनांना सुद्धा बोलवून ऑन ग्राउंड ॲक्च्युली ले ऑफ्स कसे चालू आहेत, कसं बळजबरीने राजीनामा द्यायला लावतात. जर तुम्ही AIमुळे काढत असाल तर तुम्ही प्रॉपर प्रोसिजर फॉलो करून काढलं पाहिजे. तुम्ही एका बाजूला कर्मचाऱ्यांना बळजबरीने राजीनामे घेतात, त्याला सायलेंट ले ऑफ असं सगळीकडे टर्म्स पाठवता, पण तुम्ही ॲक्च्युली ग्राउंडवर येऊन बघितलं तर कर्मचाऱ्यांना दमदाटी करून सुद्धा कंपनीमधनं कामावरून काढलेलं आहे. तर आमची सरकारला हीच विनंती की तुम्ही ह्या दोन्हीवरती चर्चा घेऊन, कारण का ही संख्या फार मोठी आहे, 25,000 50,000 जर कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या जाणार असतील तर हा फार मोठा विषय आहे आणि त्यात तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.